मंत्रिमंडळ विस्तारानंतर तानाजी सावंत निराशेच्या छायेत आहेत. ते लवकरच सर्व पदांचा राजीनामा देतील की काय अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यातच त्यांनी फेसबुकवरून पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचा डीपी बदललेला दिसत आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचाच आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांच्या नजरा होत्या. सर्वच पक्षांनी जोरदार प्रचार केला. परांडा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात एकवीस उमेदवार होते. तिथे एकोणसत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतकं मतदान झालं. तानाजी सावंत यांनी एकनाथ शिंदे गटाकडून ही निवडणूक लढवली, तर राहुल मोटे यांनी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवली होती. पण आपला बालेकिल्ला तयार केलेल्या तानाजी सावंत यांना ही निवडणूक जड गेली. अंतिम विजय मिळवला, पण तो केवळ पक्षाच्या जोरावरती, असं स्थानिक राजकीय पत्रकार सांगतात. तानाजी सावंत कायमच त्यांच्या विधानामुळे चर्चेत असतात. कधी ते अजित पवारांना टार्गेट करतात तर कधी शिवसेनेच्याच मुख्यमंत्र्यांना. मी मुख्यमंत्र्यांना मोजत नाही हे त्यांचं विधान. तानाजी सावंत यांची मतदारसंघात पकड मजबूत आहे. त्यांनी काढलेल्या संस्था, कॉलेजेस यामधून त्यांचा थेट जनतेशी संपर्क असतो. त्यामुळे एवढ्या भरभक्कम वजनाच्या नेत्याला बाजूला सारण्यात एकनाथ शिंदे यांनी कुठली खेळी केली आहे हे अजून अस्पष्टच आहे. निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्री शिवसेनेचाच व्हावा अशा स्वरूपाची बाईट तानाजी सावंत यांनी दिली होती. त्यानंतर शपथविधीचा कार्यक्रम झाला आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यानंतर सर्वांच्याच नजरा मंत्रिमंडळ विस्तारावरती खिळलेल्या होत्या. तो सोहळा नागपूरमध्ये होणार असं कळाल्यानंतर तानाजी सावंत आपसुकच त्या सोहळ्यासाठी गेले. पण ज्यांचा शपथविधी आहे, ज्यांना संधी दिली जाणार आहे, त्यांना आम्ही वैयक्तिक फोन करून कळवतो असं जेव्हा महायुतीच्या नेत्यांकडून स्पष्ट झालं तेव्हा सर्वच उमेदवार आणि इच्छुक फोनच्या प्रतीक्षेत हॉटेलवरती जाऊन बसले. कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेले तानाजी सावंत एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिंदे सेनेसोबत गेले. त्याचंच फळ म्हणून महायुतीत कॅबिनेट मंत्रिपद त्यांना दिलेलं होतं. याही वेळी आपलं मूल्य लक्षात घेऊन आपल्याला मंत्रिपद मिळेल याच भावनेने ते वाट बघत होते. मात्र असं काही घडलं नाही. महायुतीच्या एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली, पण यात तानाजी सावंत यांचं कुठेही नाव नव्हतं. पण शेवटच्या क्षणापर्यंत ते वाट पाहत होते. ज्यावेळी कार्यक्रम संपन्न झाला त्यावेळी मात्र आपण नाराज असल्याचं कळवत हॉटेलमधूनच आपल्या मतदारसंघाकडे ते रवाना झाले. त्यानंतर मात्र चर्चांना उधाण आलं. इतरही बरेच नेते नाराज झाले होते. त्यात सुधीर मुनगंटीवार, छगन भुजबळ, deepak kesarkar यांचाही समावेश होतो. मात्र यानंतर त्यांनी कुठेही पक्षविरोधी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालेलं नाहीये. सध्या तरी तानाजी सावंत यांनी अधिकृतरित्या कुठलंही विधान केलेलं नाही.
तरी त्यांनी त्यांच्या फेसबुकचा डीपी बदलला आणि पक्षाचं नावही काढलेलं आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांची नाराजी पक्षांतरापर्यंत पोहोचू शकेल का असा संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये आहे. तर एकनाथ शिंदे आणि महायुतीचे इतरही मंत्री त्यांची नाराजी दूर करण्यासाठी लवकरच प्रयत्न करतील अशी शक्यता आहे. कारण पहिल्या फेरीतील या नेत्याची ग्राउंड पॉवर पाहता धाराशिवमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तानाजी सावंत यांच्याशिवाय दुसरा ऑप्शन नाहीये. त्यामुळे तानाजी सावंत सारख्या बड्या नेत्याला टाळून शिवसेना उभारणं अवघड असल्यामुळे त्यांचं लवकरच कुठल्या ठिकाणी पुनर्वसन करणं गरजेचं आहे. शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे याबाबत कुठला निर्णय घेतील हे लवकरच कळेल, पण तोपर्यंत तानाजी सावंत यांचं नाराजी नाट्य काय काय घडून आणू शकतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.